राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चेन्नई, त्यानंतर इंदोर मंडी व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती आज कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज बारा हजार क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव सायखेडा येथे आज सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे एकोणीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पाचशे सत्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार एकशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. दोन नंबर प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोलते गोल्टी खाद आठशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी गोल्टा एक हजार पाचशे ते दो दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासूर स्टेशन येथे सरासरी कांदा आज दोन हजार दोनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासूर स्टेशन येथे आज कांदे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले. तर इंदोर मंडी येथे आज चाळीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार चारशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे वीस गाड्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठा माल दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर बेस्ट क्वालिटीचा माल दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.